नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, इयत्ता तिसरीच्या मराठी पुस्तकाच्या भाग नऊमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाठ नऊ, बालशिकारी. आपल्या देशातील ही कथा आहे. आसामजवळच्या नागभूमीत घडलेली एक छोट घडलेली एक छोटा मुलाची. त्याचे नाव आहे वंगथम पांचा. वंगथम पांचाचे गाव सोनारी. एक लहानसे खेडे. भोवताली दाट जंगल, किर झाडीने वेढलेले. अशा जंगलात वंगथम एकटाच फिरे. त्याला भीती कशी ती ठाऊक नव्हती. तो खांद्यावर बंदूक टाके आणि जंगलात फिरायला निघे. जंगलातून फिरत राहायचा हाच त्याचा छंद. डोंगऱ्या पा डोंगऱ्या पायाखाली तुडवताना तो तहान भूक विसरत असे. तसा तो वयानेही फारसा मोठा नव्हता. त्याचे वय केवळ चौदा वर्षाचे. एके दिवशी तो असाच फिरत होता. किर झाडीतून दाट वाट काढत मजेने चालत होता. संध्याकाळ होत आली होती. तो त्या घनदाट जंगलात अंधार दाटू लागला होता. वंगथम जंगलाच्या बाहेर पडला. तोच अचानक समोर एक वाघीण दत्त म्हणून उभी. बापरे, केवढे मोठे ते जनावर! केवढा अक्राळविक्राळ व भेसूर जबडा! फुललेल्या कोळशासारखी लाल भडक डोळे! नुसते लांबून पाहून अंगाला दरदरून घाम फुटावा. पण वंगथम मात्र घाबरला नाही. सावध होऊन तो पवित्र्याला उभा राहिला. बंदूक सज्ज होतीच. वाघिणीला व वंगथमची नजरानजर झाली. मात्र वाघिणीने त्याच्यावर एकदम झेप घेतली. वंगथम सावध होताच विजेच्या चपळाईने त्याने वाघिणीची झेप चुकवली. वाघीण चवताळली. तिने गगनभेदी डरकाळी फोडली. सारे जंगल दणाणून गेले. इतक्यात वंगथमने अचूक नेम धरला आणि ठो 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 लागोपाठ तीन गोळ्या झाडल्या. कानाचे पडदे फाटून टाकणारा आवाज निघाला. सू सू करीत निघालेल्या गोळ्या वाघिणीच्या वर्मी बसल्या. भेसूर किंकाळी फोडीत वाघीण क्षणार्धात जमिनीवर कोसळली. तिच्या त्या क्रूर करुण किंकाळीने सारे जंगल दणाणून गेले. जंगलातील पशूंना भीतीने थरकाप उडाला. ते सैरावैरा धावू लागले. झाडांवर असंख्य पक्षी उडून फडफडफड असा आवाज पंखांचा आवाज करीत आकाशात उडू लागले. वंगथमने वाघिणीकडे पाहिले. ती निपचित पडलेली त्याला दिसली. तो तिच्याजवळ गेला. हातातील बंदूक अभिमानाने त्याने खांद्यावर धरली. एक पाय वाघिणीच्या अंगावर ठेवून तो मोठ्या ऐटीत उभा राहिला. वाघिणीच्या शिकाराची बातमी गावात पसरली. सारे सोनारी खेडे त्या जंगल जंगलाकडे धावले. त्या मेलेल्या वाघिणीच्या भोवती खूप गर्दी जमली. अबाबा, केवढे मोठे धूळ! वाव दीड वाव लांब. जो तो आश्चर्याने तोंडात बोटे घालू लागला. गावकऱ्यांनी मग वाजत गाजत ती वाघीण गावात आणली. त्यांना हायसे वाटले. गेले काही दिवस त्या वाघिणीने यांना सळो की पळो करून सोडले होते. सात आठ माणसांचे बळी तिने घेतले होते. गावकऱ्यांनी तिला मारण्याचा पूर्वी अनेक वेळा प्रयत्न केला होता, पण व्यर्थ. आज मात्र वंगथम ती चुकवू शकली नाही. बालशिकारी वंगथम तिच्यावर मात केले. जे साऱ्या गावाला करता आले नाही ते या छोट्याशा वंगथमने करून दाखवले. केवढा पराक्रम, केवढे हे शौर्य! केवढा हा पराक्रम, केवढा हा शौर्य! शूर वंगथम! गावकऱ्यांनी अभिनंदन केले. त्याचा गौरव केला. शब्बास वंगथम, शब्बास असे सर्व गावकरी म्हणाले. वंगथमच्या शौर्याची ही कथा दिल्लीसही पोचली. ती भारताच्या पंतप्रधानांच्या कानावर गेली. त्यांनी वंगथमला दिल्लीला दिल्लीला बोलावले. त्याची पाठ थोपवली. त्याच्या या शौर्याबद्दल त्याला राष्ट्रीय पारितोषिक देऊन त्याचा गौरव करण्यात आला. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असेच लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.